नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतोराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते रेशीम कवितेने हॉलमध्ये सर्व काही तयारी केलेली असते. तेवढ्यात मधू तिथे येते. तेव्हा लगेच रेशीम बोलते, ए काकू कसं झालंय गं, मस्त आवरलंय ना मी, आपण ना पडदे बदलायला हवे होते. तेव्हा मधू बोलते, कशाला काय गरज आहे या सगळ्याची. तेव्हा रेशीम बोलते, अगं काकू असं काय करते, तुझ्या लाडक्या मुलाचा सत्कार आहे ना. तेवढ्यात सुबोध येतो आणि म्हणतो, ए कविता मी कसा दिसतोय. तेव्हा कविता बोलते, वा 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 खूप छान तयार झालाय. तेवढ्यात आता लगेच कबीर तयार होऊन बाहेर आलेला असतो. रेशीम बोलते, हे बघा आला हिरो, ए तुझ्या न्यूज इंडस्ट्रीमध्ये सांगितलंय ना तुझं लग्न झालंय, नाहीतर बघ तुला मागणी घालतील, इतका छान हिरो दिसतोय तो. तेव्हा आता मात्र मधूला राग येतो. तेव्हा मधू म्हणते, काय चाललंय रेशीम, लक्षात ठेवा सगळ्यांनी त्याचं लग्न झालंय. तेवढ्यात वहिनी येतात आणि म्हणतात, काय झालं मधू, सगळं व्यवस्थित आहे ना. लगेच आतमधून मृण्मयी तयार होऊन आणि बाहेर आलेली असते. तर तिचं लक्ष कबीरकडे जातं. तर कबीर खूप छान असा दिसत असतो. तेव्हा लगेच रेशीम बोलते, अरे वाव काय मस्त तयार झालेत ना दोघे पण, एकदम टॉप कॉम्पिटिशनच आहे, खूप छान दिसत आहे दोघे पण. तेव्हा काका म्हणतात, चला चला मी पण आलोय, कसा दिसतोय मी. तेव्हा वहिनी म्हणतात, हो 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 मस्त कुर्ता घातलाय खूप छान. तेव्हा काका बोलतात, अरे मग आपल्या कबीरने डोंगरवाडीला एवढा मोठा पराक्रम गाजवलाय आणि त्यात आपली डोंगरवाडी आणि डोंगरवाडीची मैना, त्यामुळे तर सगळं हे घडतंय ना. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, काय डोंगरवाडी लावलंय तुम्ही आपलं, आपल्या कबीरने ते सगळे काही कष्ट केलेत म्हणून त्याचा सत्कार होतोय. तेव्हा कबीर मनाशीच म्हणतोय, खरंच कुठे गुंजा, हा दिवस फक्त आज गुंजामुळे पाहायला मिळतोय, कुठे गेली ती. तरी ती गुंजावरती गहू पाकडत असते आणि गहू पाकडत असताना तिला डोंगरवाडीला कबीरबरोबर घालवलेले सगळे काही क्षण आठवत असतात. तेव्हा गुंजा मनाशीच म्हणते, या वेड्या ते बाई मी साहेबाला धागा बांधला, पण त्यांनी पण इतक्या प्रेमाने बांधला आणि जेव्हा मी सोडायचं म्हटलं ना किती चिडले ते. खरंच साहेबा तुमच्यासारखा निर्मळ मनाचा माणूस मी कुठेच नाही बघितला. एखाद्याचं मन एवढं पण निर्मळ असू शकतो, अरे बापरे, एखाद्याचं मन तुम्ही कधीही दुखावू शकत नाही, असे आता गुंजा म्हणत असते. आणि इथं मी तर एवढी तयार होऊन बसली नवीन कापड घालून, ते पण पाखरं हाणत, बसा आता इथे पाखरं हाणत, असे आता गुंजा मनाशीच म्हणत असते. त्यानंतर इथे आता खाली राज्यमंत्री आणि सगळे मंत्रालयातील मोठमोठी लोके खाली सत्कार करण्यासाठी हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा आता राज्यमंत्र्यांच्या हस्ते कबीरचा सत्कार होतो. तेव्हा राज्यमंत्री बोलतात, कबीर सरपोतदार, महाराष्ट्र शासनातर्फे हे विशेष सन्मानपत्र तुम्हाला. तर आता कबीर लगेच ते सन्मानपत्र घेतो, तो खूपच आनंदात असतो. तेव्हा वहिनी बोलतात, मृण्मयी अगं जा पटकन सरबताचे ग्लास घेऊन ये सगळ्यांना.
तेव्हा मृण्मयी बोलते, काय बोलताय वहिनी तुम्ही, इथे कबीरची बायको म्हणून मला कोणी जर पुकारलं तर मी इथे असायला हवी ना, ते सरबत वगैरे नंतर देता येईल ना, नाही नाही मी नाही जाणार कुठे, असं आता मृण्मयी वहिनींना म्हणत असते. तेव्हा वहिनी बोलतात, अगं पण कबीरची बायको ही सगळी जबाबदारी पण तुझी आहे ना, मग सरबत कोण आणेल? तेव्हा मृण्मयी बोलते, तुम्ही जरा वेळ थांबा ना, इथे मला कोणी बोलवलं ना तर माझी गरज पडेल, असे म्हणताच आता मृण्मयी वहिनींचं न ऐकता तिथेच थांबते. तेव्हा आता राज्यमंत्री बोलतात, त्या दिवशी तिथे नेमकं काय काय घडलं होतं हे सगळं आपल्याला हवालदार मोरे सांगतील. मग आता हवालदार मोरे उभी राहतात आणि म्हणतात, खरंच खरंच खूप महत्त्वाचं डिस्कशन होणार होतं त्या दिवशी, पण ऐनवेळेला गोळीबार चालू झाले आणि मग आम्ही दोघांनी कसंबसं आमचा प्राण वाचवला, पण तिथे एक मुलगी होती गुंजा, खरंच खरंच साहेबांना अशी एंट्री करून तिने वाचवलं ना की बास. तेवढ्यात गुंजा तिथे येते सरबत घेऊन. लगेच हवालदार मोरे म्हणतात, हो हो हो, हीच ती मुलगी, हीच आमच्या मदतीला अगदी देवासारखी धावून आली होती, आल्यापासून मी तुला शोधत होतो, कुठे होती? हीच ती मुलगी सर, आज कबीर सरपोतदार सुद्धा इथे उभे आहेत ना फक्त या मुलीमुळे, आणि अशी एकदम सुपर एंट्री मारली होती ना तिने आमच्याजवळ, ते ड्रममध्ये स्वतःला झोपवलं आणि मग ती आमच्याकडे आली, असे आता सगळी काही गुंजाची हुशारी हवालदार मोरेंनी सर्वांना सांगितलेली असते. तेव्हा लगेच राज्यमंत्री बोलतात, गुंजाच्या हुशारीसाठी आणि तिच्या साहसासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तेव्हा लगेच राज्यमंत्री बोलतात, आम्हाला जर हे आधीच माहिती असतं ना तर कबीर साहेबांबरोबर तुमचाही सत्कार केला असता. तेव्हा लगेच हवालदार मोरे बोलतात, अहो सर अजून कुठे वेळ गेली, त्यांचा सत्कार व्हायलाच पाहिजे, सगळी कामगिरी यांनीच बजावलेली आहे, यांच्यामुळेच आज आमच्या दोघांचाही जीव वाचलेला आहे. तेव्हा लगेच राज्यमंत्री बोलतात, हरकत नाही, चला आता तुमचाही सत्कार होऊन जाऊ द्या. आता राज्यमंत्री गुंजाला समोर बोलवतात. तेव्हा गुंजा म्हणते, नाही नको. लगेच राज्यमंत्री मृण्मयीला बोलतात, अहो घ्या ना, त्यांच्या हातातील सरबताचा ट्रे घ्या ना, चला गुंजा तुम्ही पुढे या इकडे, असे म्हणून आता गुंजा समोर येते. तेव्हा आता राज्यमंत्र्यांच्या हस्ते गुंजाचाही सत्कार होतो, सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा राज्यमंत्री आता गुंजाला दोन शब्द बोलायला सांगतात. तेव्हा गुंजा बोलते, खरं तर ह्यो मान माझा नाहीच, मृण्मयीताईंचा आहे, कारण आपल्या धन्याला एवढ्या लांब पाठवणं डेंजर मिशनसाठी धीराचं काम केले त्यांनी, आणि ते पण हळद उतरलेली पण नसतानाही त्यांनी आपल्या नवऱ्याला एवढं लांब जाऊ दिलं, म्हणून हा खरा मान मृण्मयीताईंचा आहे. आता असे सर्वांसमोर गुंजाने सांगितलेले असते. तेव्हा लगेच कबीर हा गुंजाकडे खूपच प्रेमाने आणि आनंदाने बघत असतो, कारण गुंजाने कधीही ती तिला कधीच श्रेय घेत नाही. तेव्हा लगेच राज्यमंत्री बोलतात, खरंच आता मिसेस सरपोतदारांसाठी एकदा टाळ्या व्हायलाच हवे. मग आता सर्वजण मृण्मयीसाठीही टाळ्या वाजवतात. तर इथे कबीर हा आनंदाने गुंजाकडे बघत असतो. हे बघून तर मृण्मयीचा आणखीनच जळफळाट होतो, तिला तर आता खूपच राग आलेला असतो. त्यानंतर राज्यमंत्री लगेच बाहेर जातात. तेव्हा कबीर त्यांना गाडीपर्यंत सोडायला आलेला असतो. तेव्हा राज्यमंत्री बोलतात, पुन्हा एकदा अभिनंदन आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी कबीर सरपोतदार तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला आता आम्ही निघतो, असे आता सर बोलतात. आता सर्वजण गेल्यानंतर उमेरही बोलतो, कबीर बिरादर चल मी पण निघतो. तेव्हा कबीर बोलतो, नाही हा, तू कुठेही जायचं नाही, आई मला ओरडेल, चल बरं तू पाहुणा आहेस की नाही, चल आतमध्ये, असे म्हणून आता कबीर उमेरला आतमध्ये घेऊन जातो. तरी ती गुंजा सर्वांना सरबत वाटत असते. तेव्हा सुबोध लगेच कबीरला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच कबीर किती नाव वाढलंस रे, इतका कधी मोठा झाला तू, मला ना कळलं सुद्धा नाही, खूप कमवायला लागलाय नाव तू. तेव्हा कबीर बोलतो, काही नाही रे, कुठे मोठा झालोय, या सगळ्याचा वेगळ्याच माणसाचं क्रेडिट आहे, तुला सांगतो बरं का सुबोध. तेव्हा लगेच काका बोलतात, आता हा माणूस कोण आहे? तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी. आता मात्र मृण्मयी खूपच रागाने कबीरकडे बघत असते. तेव्हा सुबोध बोलतो, कबीर हे असं झालं बरं का, ते म्हणत नाही का प्रत्येक पगार आपण आईकडे आणून देतो, सगळं क्रेडिट आईला जातं, तसं तू सगळं क्रेडिट मृण्मयीला देतोय बरं का आता. तेव्हा कबीर म्हणतो, अरे डोंगरवाडीला मी गेलो पण मृण्मयीने मला सपोर्ट दिला म्हणून ना, मला हे सगळ्यांसमोर कबूल करायचं होतं, त्यामुळे मी आता सगळ्यांसमोर मृण्मयीला सांगणार आहे. आता कबीर मृण्मयीजवळ जातो आणि म्हणतो, खरंच thank you, तू जर मला डोंगरवाडीला जाऊ दिलं नसतं आणि हे सगळं घडलंच नसतं, तू तुझ्या सगळ्या आशा आकांक्षा दबून हनीमून पॅकेज सगळं काही मी डावलून इथून गेलो होतो, पण तू मनापासून मला जाऊ दिलं म्हणून हे सगळं घडलं, असे म्हणून आता कबीर लगेच टेबलावरचा बुके घेतो आणि मृण्मयीच्या हातात देतो आणि उमेरला बोलतो, उमेर आमचा एक फोटो काढ ना, उद्याच्या पेपरमध्ये फोटो येईलच, पण हा फोटो खूप महत्त्वाचा आहे रे. तेव्हा उमेर बोलतो, हो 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 छान फोटो काढतो आम्ही, मस्त प्रेम करून आहे ना मृण्मयी भाभीजींना भेट कर बरं का, असे आता उमेर म्हणत असतो आणि दोघांचाही फोटो काढत असतो. आता मात्र फोटो काढत असतानाच लगेच मृण्मयी तो बुके धरते तसा जमिनीवरती फेकून देते आणि जोरात ओरडते. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, अगं ये काय प्रकार आहे हा, इथे तुझा नवरा तुझं कौतुक करतोय आणि तू कशी वागतेस ग मधू, बघ तुझी सून काय वागते, काय प्रॉब्लेम आहे तिचा ना कळतच नाही, हे सगळे नाटकं शोभतात का ग तुला? तेव्हा मृण्मयी बोलते, काकी नाटक मी नाही, तुमचा हा पुतण्या कबीर करतोय. मगाशी जोडीने सत्कार करताना बघितलं ना कसा आनंद ओसंडून वाहत होता याच्या चेहऱ्यावरून, पण तुम्हा सगळ्यांना हे का दिसत नाही? आणि ही बरी ऐन वेळेवर टायमावर येते दरवेळेस, आणि मुद्दाम माझं मन राखण्यासाठी तो शिळा बुके सगळ्यांसमोर मला देतोय का, मी काय मूर्ख आहे का काय? तेव्हा कबीरला आता मात्र मृण्मयीचा राग येतो. तेव्हा कबीर बोलतो, मृण्मयी, प्रेमाने माझ्या यशाचं सगळं श्रेय मी तुला दिलं होतं आणि गुंजा तिथे होती म्हणून तिचा सत्कार झाला आणि ती होती म्हणूनच आज मी वाचलोय, तिच्यामुळे तर मी इथे उभा आहे. तेव्हा मृण्मयी बोलते, मी तेच सांगते कबीर, ती एक एक उपकार करते तुझ्यावर आणि तू त्या उपकाराखाली दबून चाललाय. का करते ती हे सगळं, का करते सांगू का तुला? तेव्हा आता मात्र कबीरला मृण्मयीचा राग येतो. तेव्हा तो म्हणतो, मृण्मयी बास झालं, खूप काही ऐकून घेतलं मी गुंजाबद्दल, ती काही बोलत नसताना तू का तिला बोल लावती? त्यानंतर इथे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मृण्मयीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा मधू लगेच समोर येते आणि म्हणते, गुंजा हा घरच्यांचा प्रश्न आहे ना, ती माझी सून आहे आणि त्या दोघांमध्ये भांडणं चालू आहे, मग तू का मध्ये पडतेस? तू मध्ये बोलण्याचा तुला काही अधिकार नाही आहे, असे आता मधूने खडसावून गुंजाला सांगितलेले असते. त्यानंतर इथे कबीर बाहेर आल्यानंतर उमेरला सर्व काही सांगतो की आईला सत्य समजलेले आहे आणि आईने एक महिन्याची मुदत दिलेली आहे गुंजाला या घरातून बाहेर काढण्यासाठी. तेव्हा उमेर बोलतो, कबीर बिरादर तुला गुंजाला सगळं काही सांगावं लागेल. आता उमेरने सांगितल्याप्रमाणे कबीर हा गुंजाजवळ येतो आणि तिला आपल्या मनातलं सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करणार असतो, पण कसं सांगणार, कारण गुंजाला या घरातून बाहेर काढायचं हे तो सांगू शकत नसतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.